हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, मी आलो आज मलकापूर मार्केटला हरभरा घेऊन आणि हा बघा आपला हरभरा या ठिकाणी. आणि हरभऱ्याची हराशी झालेली आहे मित्रांनो. आणि बघू शकता आपण आता हरभऱ्याची हराशी होऊन आता या ठिकाणी मोजमाप आणि कट्टे भरणं चालू आहे. आणि आपला हरभरा बघा या ठिकाणी एकूण सा पाच हजार नऊशे गेलेला आहे, बघू शकता आपण. तर अशा प्रकारे आजचं मार्केट आहे मित्रांनो. आजची तारीख आहे एकोणतीस सात दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणी बघू शकता आपण फॉर्म आहे. हा हरभरा गेलेला आहे मित्रांनो आपला पाच हजार नऊशे रुपये. आणि काय कायला तर चार हजारापासूनच भाव दिला मित्रांनो. काय करणार आहे शेतकरी, शेवटी शेतकऱ्याला लोक चौकडून मारण्याचा प्रयत्न करत असतात. बघू शकता आपण हे सर्व मार्केट आहे या ठिकाणी, हरभऱ्याचं मार्केट आहे मित्रांनो हे, बघू शकता आपण. हा बघा, आता सध्या मोजमाप चालू आहे. हराशी झाली, हराशी होऊन पुढे गेले मित्रांनो. तुम्हाला हराशीचा लाईव्ह व्हिडिओ टाकणार होतो मी, परंतु थोडीशी गडबड असल्यामुळे मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ टाकू शकलो नाही. बघू शकता आपण या ठिकाणी असं मार्केट आहे. आवक थोडीशी कमी आहे, दोन तीनशे क्विंटलचीच आवक आलेली आहे मित्रांनो हरभऱ्याची. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय जवान, जय किसान, जय भीम, जय शिवराय.